रायगडमध्ये तटकरेंचा जलवा कायम, सलग दुसऱ्यांदा होणार खासदार. राज्यासह देशाच्या लोकसभा निवडणुकांच्या निकालाला सकाळी आठ वाजता सुरुवात झाली असून महायुती व इंडिया आघाडीमध्ये चांगलीच चुरस पाहायला मिळत आहे. विविध वाहिन्यांनी दिलेल्या एक्झिट पोल फेल ठरले असून भाजपची या निवडणुकीच्या निकालात सत्ता स्थापनेसाठी चांगलाच संघर्ष करावा लागत आहे. महाराष्ट्रात झालेल्या पक्षफुटीनंतर होत असलेल्या पहिल्याच निवडणुकीत रायगड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि ठाकरे गटाचे अनंत गीते यांच्यामध्ये चांगली चुरस होण्याची अपेक्षा मतदारांना होती. मात्र आजच्या निकालात पोस्टल मतांपासूनच सुनील तटकरे यांनी आघाडी घेतली असून तेराव्या फेरीपर्यंत त्रेचाळीस हजाराचा लीड मिळाला आहे. यामुळेच रायगड लोकसभेत सुनील तटकरेंचा विजय जवळपास निश्चित झाला असून सुनील तटकरेंच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला आहे. राज्यातील परिस्थिती पाहता पुन्हा एकदा रायगडचा गड राखण्यात सुनील तटकरे यांना यश येणार असल्याची चर्चा सुरू आहे. Bureau report, Sandeep Jabhade, Konkan Times News.